नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात मावळ तालुक्यातील दारुंब्रे गावातील सांस्कृतिक कार्यक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
वाळवा शिक्षण संस्था संचालित दारुंब्रे येथील शाळेतील शिक्षक विठ्ठल दळवी यांना सांस्कृतिक कार्यक्रमादरम्यान काव्यरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. दारुंब्रे शाळेतील शिक्षकांच्या पवित्र विचाराने विद्यार्थ्यांवर संस्कृतीचे व परंपरेचे संस्कार व्हावे या उद्देशाने संस्कृतीची दर्शन घडविणारी शोभायात्रा काढण्यात आली होती. यावेळी विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज, प्रभू रामचंद्राचे दाखले देत त्यांना मातृभाषा, संस्कृती, अध्यात्म या विषयांवर जनजागृती करणारे शिक्षक विठ्ठल दळवी यांच्या कार्याची दखल घेत दारुंब्रे गावच्या वतीने त्यांना काव्यरत्न महाराष्ट्र भूषण कार्यगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य वंदे मातरम संघटनेचे अध्यक्ष तानाजी वाघोले, तज्ज्ञ संचालक बाळूमामा भोंडवे, नवनिर्वाचित चेअरमन यादव सोरटे आदी जण यावेळी उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.